रेकॉर्ड करायचा आम्ही काय ठेका घेतला का? काही काही रेकॉर्ड करायचा. काय काय म्हणतात मी 5 वेळेस निवडून आलो, एवढे बस आलो, 6 वेळेस होतो. तिकडे नाल्यात जाऊन पड नाही एखाद्या. तो रेकॉर्ड करायला आम्ही ठेका घेतला होय मराठ्यांनी. आम्ही तो आत्याचं पोरगा मग एवढे बार निवडून, आत्याचं पोरगा आहे म्हणून काय आता तू काय निवडून येतो का आमच्या कोण? आणि आमच्या पोरगा काडी लावतो का, मारतो का सगळे? यांच्या भूमिकाच आम्हाला आवडत नाहीत आता,
खरं पाटील, तुम्ही असं कुठंच जाहीर केलं नाही की जर मराठा समाजाला ओबीसी मधून जर या सरकारने आरक्षण दिलं तर तुम्ही या सरकारच्या बाजूच्या भूमिका घेता, निवडणुकीमध्ये त्यांना निवडून द्या असं आवाहन करताना असं कधीच म्हणलं नाही आतापर्यंत, जेव्हापासून हा लढा चालू झाला तेव्हापासून.
कारण मला राजकारण करायचं नाही. ते राजकीय डाव असतो, जो आरक्षण देईन त्याच्या बाजूने आम्ही राहू. काय ठेका घेतला काय? माझ्या जातीने यांचे झेंडे उठलाय का? रेकॉर्ड करायचा आम्ही काय ठेका घेतला का? काही काही रेकॉर्ड करायचा. काय काय म्हणतात मी 5 वेळेस निवडून आलो, एवढे बस आलो, 6 वेळेस होतो. तिकडे नाल्यात जाऊन पड नाही एखाद्या. तो रेकॉर्ड करायला आम्ही ठेका घेतला होय मराठ्यांनी. एवढीच बार मला निवडून द्या म्हणतात, मग मी कवाच भरत नाही, मर ना तिकडे जाऊन. काय काय तुमचे धंदे? आम्हाला आमचा रेकॉर्ड करायचं पडलाय, आमचे लेकरं मोठे करायचे पडले, तो हा रेकॉर्ड कुठं करतो? आम्ही तो आत्याचं पोरगा मग एवढे बार निवडून, आत्याचं पोरगा आहे म्हणून काय आता तू काय निवडून येतो का आमच्या कोण? आणि आमच्या पोरगा काडी लावतो का, मारतो का सगळे? यांच्या भूमिकाच आम्हाला आवडत नाहीत आता. सहज बोलते ती, मी मोठा आहे उद्योगी व्यावसायिक, मग ते 20 पोरं नाही लावले का नोकरीला, मग त्याच्यामुळे मला निवडून द्या. तो का उपकार केला का ते 20 लावले तर? तू त्यांना पगार देतो, ते काम करते, त्याच्या चौपट तुला उत्पन्न होतंय. मग तू कारखान्यात लावतो, कंपनीत लावतो, तू एखाद्या शाळेत लावतो, एखाद्या कॉलेजवर लावतो, उपकार नाही करीत. तो अंधारात बिल्ले मोठं गाभार घेतो. शिक्षक म्हणून तुला नोकरी लावायचं असलं तरी तो आहे तिथलं शाळेवर ते काम करतो, तेव्हा तो पगार देतो. आणि तो काय फुकट नाही देत, तुला उत्पन्न नाही दे. तुला शाळेचं उत्पन्न आहे, तो कारखान्याचं आहे, तो काय कंपनीत लावशील एखाद्या तिथं उत्पन्न आहे. आम्हाला कष्टच करावं लागतात ना तरी, म्हणून निवडून द्यायचं काय तुला? शाळेवर एखादा शिक्षक केला, कारखान्यात एखादा नोकरी लावला म्हणून त्याचं उत्पन्न नाही होत का 5-10 पट तुला आमच्या जीवावर? आमचं कष्ट आहे, तू येशीतच आहे. जे नोकरी लावले लोक यांचे कष्ट आहेत आमचे. तो आता फक्त हिशोब करतो, वार्षिक अहवाल सादर करा, आर्थिक नफा किती, आर्थिक तोटा किती. हे गणित आहे. आता तुम्ही गोरगरिबाला शिकूच नका, गोरगरीब तुमच्या पुढे गेला. फक्त आम्हाला आता गरीब कसे मोठे होतील याच्यासाठी काम करायचं.
पाटील.
चला धन्यवाद.
पाटील, उद्या महाविकास आघाडीकडनं ते बदलापूर प्रकरणात निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली, कसं बघता पाटील तुम्ही आपण?
महाराष्ट्र बंद आहे.
नाही नाही, बंद कड कसं बघणार ही नाही, ही काय प्रश्न नाही, पण ती घटना लय वाईट. हे असलं होणं.
हे फडणवीस साहेबांना कसं शोभतं आणि ते कसे लक्ष देत नाहीत ह्या गोष्टीकडं हे अवघड आहे. कारण मी प्रत्येक प्रश्नात राजकारण नाही करणार. कुठं आमचं आणि त्यांचं जरी आरक्षणात लागलं असलं तरी मग कसल्या प्रश्नात ही करणार नाही, पण ते लेकरू आहे, या राज्याचं देशाचं ते लेकरू आहे, त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, 100% न्याय मिळाला पाहिजे. नसता पुन्हा जनता रस्त्यावर उतरलच, सुट्टी नाही देणार. मी काय हे राजकीय आरोप करत नाही किंवा देवेंद्र फडणवीसला विरोध करायचा म्हणून करत नाही, पण लेकरू हे राज्याचं आहे तसंच ते देशाचं आहे. त्या लेकरावर झालेला अन्याय, त्याला न्याय म्हणजे न्यायच मिळाला पाहिजे.
विरोधक राजकारण करतायत असा सत्ताधाऱ्यांचा आरोप आहे.
ते काही मत असते मग आता ते उत्तर मी कशाला देऊ? तेच म्हणतो ना, त्या लेकरात मला राजकारण नाही करायचं. ते राज्याचं लेकरू आहे, देशाचं लेकरू आहे, त्याला न्याय भेटला पाहिजे, याच्यावर आम्ही ठाम आहे.
पाटील, शेतकऱ्याच्या प्रश्नावर तुम्ही आंदोलन करणार आहे येणाऱ्या काळामध्ये?